जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, 27-28 मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला लगेच भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि Pakistan याच्यामध्ये POK, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग 1948 साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथेच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतंय. आणि त्याचं कारण असं आहे की POK या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत. तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तानकडनं तिथे होते. जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो Pakistan हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही 10 दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्या बद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद असावा असा एक गोष्ट घडली. सर्व काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली.
ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्यावेळी कुणी कुणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सर्व काश्मीरचे नेतृत्व भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला
तर आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची बैठक बोलावलेली आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. आत्ताची ही महत्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा समितीची सकाळी 11 वाजता बैठक बोलावलेली आहे. त्याआधी 10 वाजता एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित असतील आणि
असं निष्पाप लोकांना गोळ्या
हल्ला केला असं
अजित पवार यांनी काय ट्विट केलंय बघूया आपण. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जय हिंद असं ट्विट केलंय. भारतानं जो बदला घेतला, जो air strike केला, त्यावरून अजित पवार यांनी जय हिंद म्हणत ट्विट केलेलं आहे. भारतानं मध्यरात्री 1:30च्या सुमाराला हे हवाई हल्ले केले आणि Pakistan दहशतवादी तळ पूर्णतः बेचिराख केली, उद्ध्वस्त केली. यामध्ये जी महत्वाची दहशतवादी तळ होती बहावलपूर, मुजफ्फराबाद यामध्ये या ठिकाणी तीही उद्ध्वस्त केली.
त्याचा बदला म्हणून हा हल्ला केला असं सैन्यानं म्हटलंय. जस्टिस डिलिव्हर अशा शब्दात ट्विट केलं.
असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, 27-28 मृत्युमुखी होतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला लगेच भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि Pakistan याच्यामध्ये POK, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग 1948 साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथंच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतंय. आणि त्याचं कारण असं आहे की POK या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत. तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तानकडनं तिथे होते. जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो Pakistan हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली. आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही 10 दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्या बद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद असावा असा एक गोष्ट घडली. सर्व काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली. ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्यावेळेस तुम्ही कुणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सर्व काश्मीरचे नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला.
तर आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची बैठक बोलावलेली आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. आत्ताची ही महत्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा समितीची सकाळी 11 वाजता बैठक बोलावलेली आहे. त्याआधी 10 वाजता एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित असतील आणि महत्वाची माहिती ऑपरेशन सिंदूर बाबत दिली जाईल. तर दुसरीकडे 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुरक्षा समितीची बैठक घेत आहेत.
निश्चितच दिल्लीमध्ये घडामोडींना आता वेग आला असल्याचं आपण पाहतोय. अगदी काही वेळामध्येच आता पत्रकार परिषद सुरू होणार आहे, ज्यामध्ये या ऑपरेशन सिंदूर बाबत, हे ऑपरेशन सिंदूर कसं राबवण्यात आलं या संदर्भात माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. आणि त्यानंतर पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची सुद्धा बैठक बोलावलेली आहे. 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. अर्थातच पत्रकार परिषदेनंतर ही बैठक सुरू होणार असल्याची माहिती मिळते. आणखी एक मोठी घडामोड,
आणखी एक महत्वाची बातमी ती म्हणजे भारतीय सैन्याने सकाळी 10 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूर बाबतची माहिती पत्रकारांना दिली जाणार आहे. अर्थातच देशवासियांपर्यंत ऑपरेशन सिंदूर कसं राबवण्यात आलं त्याची माहिती तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख देतील. सकाळी 10 वाजता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर बाबत यावेळेला सविस्तर माहिती दिली जाणार आहे. मध्यरात्री भारतानं जो air strike केला, जी क्षेपणास्त्र पीओके मधल्या 5 आणि Pakistan मधल्या 4 दिली जाईल.
निश्चितच आणखी एक मोठी अपडेट ती सुद्धा आपण बघूयात. या क्षणाला आपण बघतोय अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत NSA सोबत संवाद साधला जातोय. भारत आणि पाक दोन्ही सल्लागारांसोबत बोलणं सध्या सुरू आहे. स्ट्राईक नंतर संयम बाळगण्याचं आवाहन जे आहे ते सध्या केलं जात आहे. दोन्ही राष्ट्रातील शांततेसाठी अमेरिकेने आता धाव घेतली असल्याचं
दहशतील. मात्र त्यापूर्वी अजित पवार यांनी काय ट्विट केलंय बघूया आपण. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जय हिंद असं ट्विट केलंय. भारतानं जो बदला घेतला, जो air strike केला, त्यावरून अजित पवार यांनी जय हिंद म्हणून ट्विट केलेलं आहे. भारतानं मध्यरात्री 1:30च्या सुमाराला हे हवाई हल्ले केले आणि Pakistan दहशतवादी तळ पूर्णतः बेचिराख केली, उद्ध्वस्त केली. यामध्ये जी महत्वाची दहशतवादी तळ होती बहावलपूर, मुजफ्फराबाद यामध्ये या ठिकाणी तीही उद्ध्वस्त केली.
त्याचा बदला म्हणून हा हल्ला केला असं सैन्यानं म्हटलंय. जस्टिस डिलिव्हर अशा शब्दात ट्विट केलं.
असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, 27-28 मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला लगेच भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि Pakistan याच्यामध्ये POK, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग 1948 साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथेच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतंय. आणि त्याचं कारण असं आहे की POK या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत, तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तानकडनं तिथे होते. जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो Pakistan हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही 10 दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्या बद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद असावा असा एक गोष्ट घडली. सर्व काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली.
ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्यावेळी कुणी कुणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सर्व काश्मीरचे नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला.
तर आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची बैठक बोलावलेली आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. आताची ही महत्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा समितीची सकाळी 11 वाजता बैठक बोलावलेली आहे. त्याआधी 10 वाजता एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित असतील आणि महत्वाची माहिती ऑपरेशन सिंदूर बाबत दिली जाईल. तर दुसरीकडे 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुरक्षा समितीची बैठक घेत आहेत.
निश्चितच दिल्लीमध्ये घडामोडींना आता वेग आला असल्याचं आपण पाहतोय. अगदी काही वेळामध्येच आता पत्रकार परिषद सुरू होणार आहे, ज्यामध्ये या ऑपरेशन सिंदूर बाबत हे ऑपरेशन सिंदूर कसं राबवण्यात आलं या संदर्भात माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. आणि त्यानंतर पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची सुद्धा बैठक बोलावलेली आहे. 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. अर्थातच पत्रकार परिषदेनंतर ही बैठक सुरू होणार असल्याची माहिती मिळते. आणखी एक मोठी घडामोड,
आणखी एक महत्वाची बातमी ती म्हणजे भारतीय सैन्यानं सकाळी 10 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूर बाबतची माहिती पत्रकारांना दिली जाणार आहे. अर्थातच देशवासियांपर्यंत ऑपरेशन सिंदूर कसं राबवण्यात आलं त्याची माहिती तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख देतील. सकाळी 10 वाजता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर बाबत यावेळेला सविस्तर माहिती दिली जाणार आहे. मध्यरात्री भारतानं जो air strike केला, जी क्षेपणास्त्र पीओके मधल्या 5 आणि Pakistan मधल्या 4 दिली जाईल.
निश्चितच आणखी एक मोठी अपडेट ती सुद्धा आपण बघूयात. या क्षणाला आपण बघतोय अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत NSA सोबत संवाद साधला जातोय. भारत आणि पाक दोन्ही सल्लागारांसोबत बोलणं सध्या सुरू आहे. स्ट्राईक नंतर संयम बाळगण्याचं आवाहन जे आहे ते सध्या केलं जात आहे. दोन्ही राष्ट्रातील शांततेसाठी अमेरिकेने आता धाव घेतली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याआधी आपण बघितलेलं होतं भारताला अमेरिकेने पाठिंबा दिलेला होता आणि त्यानंतर आपण पाहतोय लज्जास्पद आजचा जो हा हल्ला आहे असा विधान जे आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता दुटप्पी भूमिका तर अमेरिकेची बघायला मिळाली, मात्र आता दोन्ही देशांनी शांतता राखावी, आणि भारत आणि Pakistan दोन्ही.
ही जमिनीची बाजू आहे.
पाकिस्तानकडून आता कांगावा सुरू केला गेलाय की सिव्हिल एरियामध्ये हे हल्ले भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान जे आहेत त्यांनी सुद्धा याचा सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय. युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी.